आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
सुरू होते विदर्भामध्ये, काय अपेक्षा आहे अधिवेशनातून?
लोकशाहीची पायमल्ली न करता एक सभ्य आणि सुसंस्कृत आणि एक संविधानाच्या अनुषंगाने चालणारं तथा महाराष्ट्राचं पुरोगामित्व हे जोपासलं जावं अशा प्रकारची रास्त अपेक्षा आहे. विरोधक हा आवश्यक आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, हा तुकाराम महाराजांचा जो महाराष्ट्र धर्म आहे तो सरकारने कुठेतरी जोपासावा. अर्धा वेळ सरकारने आणि अर्धा वेळ विरोधकांनी या पूर्ण अधिवेशनामध्ये चर्चा करावी, तेवढा वेळ द्यावा, ही त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे. आणि विरोधी पक्षनेत्याचा नाहक खोळंबून ठेवलेला जो प्रश्न आहे तो निकाली काढावा, दोन्ही सभागृहांना विरोधी पक्षनेता बहाल करावा, ही त्यांच्याकडून असणारा आग्रह आहे. आणि जर हे विरोधी पक्षनेते देतच नसतील तर यांचा लोकशाहीवर विश्वास नाही असा त्याचा एक अर्थ आहे.
पण जे उपमुख्यमंत्रीपद जे दिलेलं आहे ते संवैधानिक आहे की असंवैधानिक?
निश्चित असंवैधानिक आहे, ते संकेताचा भाग आहे. जे संवैधानिक आहे विरोधी पक्षनेते ते पद आपण देत नाही आणि जे भोपंजी पद आहे उप उपमुख्यमंत्र्याचं ते देत आहात. म्हणजे या आपण व्यवस्थेला, संविधानाला, सभ्यतेला आणि महाराष्ट्र धर्माला दाखवलेल्या वाकवल्या आहेत.
विदर्भातील शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे या अधिवेशनातून?
स्वामीनाथन आयोग जो आहे तो स्वामीनाथन आयोग हा विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या एकंदरीत जखमांवर फुंकर घालणारा होता. मनमोहन सिंग साहेबांनी जी दिलेली कर्जमाफी आहे त्याची जी पार्श्वभूमी आहे ती कलावतीसारख्या एका शोषित पीडित महिलेच्या घरी राहुलजी गेल्यानंतर त्यांनी ज्या वेदना शेतकऱ्यांच्या मांडल्या त्याच्या अनुषंगानं शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली होती. आणि ही एकंदरीत असणारी जी प्रक्रिया आहे ही पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. नुसत्या घोषणांचा पाऊस हा न पाडता कुठेतरी थेट स्वरूपाने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय हे शासनाने घेतले पाहिजे.